नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज मुलांना पण आवडेल अशी कारल्याची भाजी बनवणार आहे. तर इथं मी 3 कारले घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत सुरुवातीला. तर अशा पद्धतीनं काप करून घ्यायचेत गोल आकारामध्ये, गोल किंवा असं चौकोनी फोडी केल्या तरी चालतात. आणि मधलं सर्व बी काढून घ्यायचे बाजूला. आता इथं कारले कट करून झालेले आहेत, एक प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इथं मसाला तयार करून घेणार आहे. खोबरं, 2-4 लसूण पाकळ्या आणि अद्रक त्याची पेस्ट बनवलेली आहे. तर इथं 2-4 खडे घेतलेले आहेत गुळाचे. गॅसवर कढई ठेवली, 2 चमचे तेल टाकायचे, तेल थोडंसं जास्त टाकायचे. तर पाणी न टाकता मी कारल्याची भाजी बनवणार आहे. अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. तर आता लसूण, अद्रक आणि खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे याच्यामध्ये. आता हे छानसे असं तळून घ्यायचे आणि तळल्यानंतर आता हे छान तळत आलेलं आहे. तर याच्यामध्ये आता कारल्याच्या फोडी टाकून घ्यायच्यात आणि छान असं ह्याला हे तळलेला मसाला लागेपर्यंत परतून घ्यायचे. आता सर्व फोडीला तेल आणि हे लागलेलं आहे मसाला. चवीनुसार मीठ टाकायचे आणि मीठ टाकल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचे, कारण मिठाला पाणी सुटतं आणि या पाण्यामध्येच हे karl शिजून निघते. यासाठी मी याला 5 मिनिट झाकण ठेवलेलं आहे. तर बघू शकता थोडासा रंग बदललेला आहे कारल्याचा. आता 2-4 गुळाचे खडे टाकायचे त्याच्यामध्ये. तर मी बारक्या सुपारी एवढे असे खडे टाकलेले आहे त्याच्यामध्ये. तर आता सर्वत्र असं पांगवून ठेवायच्यात फोडी आणि खडे पण असे पांगवून ठेवायच्यात आणि 5 ते 10 मिनटं कमी गॅसवर शिजवून घ्यायचे. तर एकदम छान असं फोडी शिजलेल्या आहेत बघू शकता. तर ह्याच गुळाच्या खड्याला असं पाणी सुटलेलं आहे आणि ही कारल्याच्या फोडी पण मऊ झालेल्या आहेत, तर बघू शकता. तर मी आता इथे एकही थेंब वापरलेला नाही पाण्याचा. घरगुती काळा मसाला 1 चमचा टाकलेला आहे. धने जिरे पावडर टाकायचे, कांदा लसूण मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये आणि परतून घ्यायचे. शेंगदाणा कूट टाकायचे आवडेल एवढं, तर मी एक मोठा चमचा टाकलेला आहे. तर आता इथं कारल्याची भाजी तयार झालेली आहे, तर बघू शकता.
karl शिजत आल्यावरच सर्व मी मसाले टाकलेले आहेत. तर आता मसाले टाकल्यावर एक मिनिट किंवा 2 मिनिट असं झाकण ठेवलेलं आहे आणि आता karl तयार झालेलं आहे. तुम्हाला एक फोड अशी काढून दाखवणार आहे. एकदम छान असं मऊ असं शिजलेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. एकदम छान असं चवदार karl तयार झालेलं आहे, बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.